तर मित्रांनो, आता जातोय मी गणपती आणायला. ज्या क्षणाची वाट बघत होतो ते आज आले. तर आता चाललो आहे गणपती आणायला. इथे सोबत आई आहे, पाट वगैरे घेतला आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता जातो आम्ही गणपती आणायला. इथे आपल्यासोबत सोहम आहे आणि इकडे ऋग्वेद आहे. तर चला जाऊया. आई गेले पुढे, चल आम्हाला लेट झाला आहे, चला जाऊया पटापट. तर आपण पोचलो आहे मित्रांनो. ओ प्रसन्न कुठे आहे? हां, इथं आपला गणपती आहे बघा, एक नंबर वाटतो.
येऊ दे माझ्याकडे. जा जा, येऊ दे. बसला तिकडे किती आहे बघ.
हात लाव.
तू व्हिडिओच्या ह्याच्यात हे करशील.
पुढे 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 अजून.
खालच्या साईडला येऊन जरा.
कुठे इथे लाव, हे बघ, इथे लाव.
ह्याच्यावर लाव, मातीवर लाव, मातीवर लाव.
माझ पण घे बरोबर.
बोल आता.
बोल आता.
चौका तू पायाखाली बघ.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
पुढे ये जरा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थोडा पाठी जाऊ दे.
मित्रांनो, आता गणपती आपण बसवलेला आहे आपल्या मंडपात. बघा कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. हा मित्रांनो, लाईट नाही, लाईट लावल्यावर दाखवतो. आज लाईट नाही, सकाळपासून लाईट गेले, पूर्ण मूड घालवून ठेवलंय सकाळच. कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. मित्रांनो, आता आपली लाईट आलेली आहे, मी तुम्हाला दाखवतो फोकस मारून, एकच मिनिट. तर मित्रांनो, कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.
आपला बाप्पा. आत्ता लाईट आले सकाळपासून. तर आता आपला बाप्पा बसवलाय, पूजा वगैरे क- करूया, मग दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, आता आपण गणपतीचा हार बनवतोय. हा बघा, तुम्हाला दाखवतो मी बनवल्यावर. आणि आपला समोर बाप्पा बसलाय. तर चला आधी हार बनवूया, नंतर बोलू, भेटूया. मित्रांनो, आता आपण बाप्पाची पूजा करून घेऊ. तर आता इथे समय पेटवतोय.
आई, ह्याच्या नवीन बटन शोधला.
चालू कर बंद.
तर मित्रांनो, आता नैवेद्यासाठी आपण केळीची पानं तोडून घेऊया. तर चलो कायच पूजा वगैरे सर्व झालेलं आहे. प्रिन्स पकड पकड ते. हा अबे मी पान पकडतो तसाच खाली पान देतो तसा पकड.
पाचशेला घेऊ.
पकड सर, पकडलं हा, पकड. आई आता मोदक बनवते आणि सोबत इथे प्रिन्स आहे.
मला आईला मदत करते.
बनव पटापट.
अगोदर ते स्टीलचा ताट घे. हायता हायता मोदक होते खायच्या ताटात.
कोण बनव
टाक मला येत मग.
दाखव.
हो काय?
अरे इकडे दाखव असं. तर मित्रांनो आता घेऊया जेवण, भूक लागली जाम.
मोदक ते मोदक घे, ते पुढे घे मोदक.
मोदक वगैरे झालेत आणि हे बघा इकडे मोदक आहेत आणि मी घेतले चार. तर मित्रांनो आता आम्ही आरतीला सुरुवात करतोय. बाहेर बसवलं. ए टाळ घेऊन ये रे, मी जातो पुढे. घेऊन ये. तर जाऊया आता आप- प- पहिला देवघरात जाऊया. चलो काय आलो आपण देवघरामध्ये. छत्री दे माझी.
तुझी गाडी पकडली त्याला पकडली. भरपूर आहे पण.
प्रिन्स मागे.
हे ते तू एक व्हिडिओ करलीस ना?
थांब थांब थांब. हे लाडू वाटणार कुठले?
हा, तू कलक.
चंद्रमौळी कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जडाली. फणींद्र माता मुकुटी जडाली. कारुण्य सिंधू भवदुःखहारी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी. तुझवीण शंभो मज कोण तारी. तुझवीण शंभो मज कोण तारी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव.
केक.
अरे अरे घे, व्हिडिओ चालू आहे. अरे घे, अरे व्हिडिओ चालू आहे. हे टाकू काय की एक एक करतोय? अरे व्हिडिओ चालू आहे.
यशोदे तुझा गा पोर.